मुहूर्त साधत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शक्ती प्रदर्शन करत सोमवारच्या मुहूर्त साधत 12 वाजून 4 मिनिटांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी तीन उमेदवारी अर्ज दाखल केले. डॉक्टर हिना गावित यांच्या बहीण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित यांनी देखील तीन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, डॉक्टर तुषार रंधे यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. या प्रसंगी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले,
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारी मानतो आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली आहे.
तसेच यावेळी बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की,
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल.
तुम्ही मला.